महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मुंडे साहेबांनी पक्ष वाढवला आणि हे सगळं करत असताना एक गोष्ट अजून त्यांच्याकडनं शिकायला मिळाली, ती म्हणजे सामाजिक न्यायाचं कन्व्हिक्शन. मुंडे साहेबांनी सामाजिक न्यायाची कास कधीच सोडली नाही. त्याकरता त्यांना राजकारणामध्ये काही अडचणी देखील सहन कराव्या लागल्या, पण मुंडे साहेब हे नेहमीच आपल्या विचारांवर अडिग राहिले. ज्यावेळी मराठवाड्यामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं नामविस्तार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने करायचा, याच्यावर दोन गट झाले होते, मोठी आंदोलनं चालली होती, त्यावेळी मुंडे साहेबांनी कन्व्हिक्शनने हे सांगितलं की नाही, या ठिकाणी मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार झाला पाहिजे आणि त्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लागलं पाहिजे. आणि त्याकरता संघर्ष केला, त्याकरता जेलमध्ये गेले, त्याकरता मोठ्या प्रमाणात आंदोलनं मुंडे साहेबांनी केली. त्याचा काही परिणाम देखील, राजकीय परिणाम त्यांना भोगावा लागला, पण त्यांनी कधी त्याची चिंता केली नाही. दलित, आदिवासी, ओबीसी, भटके, विमुक्त यांच्याकरता गोपीनाथराव मुंडे हे हक्काचं घर होतं. गोपीनाथराव मुंडे हे आपले नेते आहेत, हे आपल्या न्यायाकरता लढतात, अशा प्रकारचं कन्व्हिक्शन होतं. आणि मुंडे साहेबांनीही कधी हा लढा सोडला नाही. किंबहुना महाराष्ट्रातल्या या सगळ्या समाजाला जो मोठ्या संख्येनं आहे पण जाती जातीमध्ये विखुरलेला आहे, अशा सगळ्या समाजाला एकत्रित करून तुम्ही एकत्रित आलात तर तुम्हाला नेतृत्व मिळेल, तर तुम्हाला निवडून येता येईल, अशा प्रकारची विजिगीषु वृत्ती या समाजामध्ये त्यांनी तयार केली आणि त्यातनं एक मोठ बांधली. आणि आज आपण पाहतोय वंचितातल्या वंचित समाजाचे लोकही आपल्याला विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाहायला मिळतात. याचं कारण ही सगळी मोठ ही मुंडे साहेबांनी त्या काळामध्ये बांधली आणि या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला तुलाही स्वप्न पाहायचा अधिकार आहे हे मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणूनच हे जे सामाजिक न्यायाचं त्यांचं कन्व्हिक्शन होतं हे अत्यंत महत्वाचं होतं. पण यातनं दुसरं शिकण्यासारखं काय आहे? मुंडे साहेबांनी ओबीसीची मोड बांधली, ओबीसीचे नेते म्हणून मुंडे साहेबांकडे पाहिलं गेलं, पण ओबीसीचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहत असताना ते इतर कुठल्या समाजाच्या विरोधात आहे असं कोणीच कधी त्यांच्याबद्दल म्हणू शकलं नाही. इतर समाजांनाही मुंडे साहेबांबद्दल तेवढंच प्रेम होतं. आजच्या राजकारण्यांना हे शिकावं लागेल आणि आजच्या माध्यमांना हे समजावं लागेल. एखाद्या समाजाचं त्या ठिकाणी कल्याण झालं पाहिजे याकरता दुसऱ्या समाजाचा दुस्वास करण्याची आवश्यकता नाही आहे. आपण सगळे एकत्रितपणे या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं कल्याण करण्याकरता चाललो. त्यामुळे ज्या ज्या समाजामध्ये जो जो वंचित आहे त्या प्रत्येकाचं कल्याण करण्याची जबाबदारी ही आपल्या राज्यकर्त्यांकरता आहे, ही सगळ्या नेत्यांकरता आहे. अशा प्रकारची भावना जी गोपीनाथरावजींनी जीवनभर जोपासली, ती भावना जोपासण्याची आजच्या राज्यकर्त्यांना आवश्यकता आहे. ती समजून घेण्याची आवश्यकता आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये आहे.